नाशिकमध्ये एक अर्धा तासापासून मुसळधार पाऊस झाला आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर नाशिकच्या मुंबई नाका परिसरामध्ये अक्षरशः गुडघाभर इतकं पाणी जे आहे ते या ठिकाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. गोविंदनगर असेल त्यासोबत मुंबई नाकाचा हा परिसर आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे ते पाणी साचल्याचं पाहायला मिळते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील झाली आहे. या गुडघाभर पाण्यातून अक्षरशः आपण बघतो या दुचाकीवर जे दुचाकीस्वार आहेत त्यांना या ठिकाणाहून जो तो पाण्यातून रस्ता काढावा लागत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हॉस्पिटल देखील आहेत. या हॉस्पिटलचा परिसर या ठिकाणी असल्यामुळे अनेक रुग्णवाहिकांना देखील रुग्ण या ठिकाणी या पाण्यातून घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर nashik शहरामध्ये अनेक ठिकाणचे नालेसफाईचे कामं अद्यापही सुरू झाले नाहीये, त्यामुळे nashik शहरामध्ये पावसाळ्यापूर्वीच अशी परिस्थिती सध्या नाशिकमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच जर बघितलं तर नाशिकच्या नवीन nashik परिसर असेल, सिडको भाग असेल, त्यासोबत सीबीएसचा परिसर असेल, या अनेक ठिकाणी अशा पद्धतीने जे आहे ते पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. मी सध्या नाशिकच्या मुंबई नाका गोविंदनगर या परिसरामध्ये आहेत. आपण जर बघितलं तर अक्षरशः गुडघाभर इतकं हे पाणी या ठिकाणी रस्त्यांवर साचल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे आता nashik महानगरपालिकेच्या सफाईचे जे कामं आहेत त्यासोबत नालेसफाईचे कामं आहेत ते नेमके कधी सुरू होणार आणि अशा पद्धतीच्या परिस्थितीवर नेमकं आता nashik महानगरपालिका काय पावलं उचलणार हे बघणं देखील आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन किरण कटारेसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.